काय खायचंय? आजी लाडीगोडी लावते हा खिचडी खायसाठी.
खिचडी तिखट नको, जुलाब होते.
तिखट नाही खाऊ बाबू. हे बघा, छान अशी खिचडी परतायची चालली. गुड मॉर्निंग सगळ्यांना. काय गुड मॉर्निंग तर झालं, आता गुड आफ्टरनून सगळ्यांना. पावसाचं मस्त असं वातावरण झाले आणि म्हणलं काढा मस्त एक व्हिडिओ. तिला खायची, तिला भात केलाय मिठाचा छानपैकी, तरी ती नाही, पण ती खिचडीच खायची. दीदी दीदी दी <laughs> दीदी दीदी. चला तर तुम्हाला आपले प्रोडक्ट पण दाखवू एकदा. चला तर इकडं आपल्या छान अशा हे बघा शंकरपाळ्या मस्तपैकी. इकडे हे शेवचे लाडू, कुणाला ऑर्डर टाकायची असली तर टाका. मस्त शेवचे लाडू झालेत घरगुती डाळ वगैरे बनवून. तर एवढे शिल्लक राहिले, डब्बा भरून होते सगळे संपले, एवढे राहिलेत. आणि इकडे एवढ्या शंकरपाळ्या आहेत. तू नाही हात घालायचा सरक. तर ही आहे मधी मधी करायला. तर असू द्या, म्हणलं दाखवा तुम्हाला प्रोडक्ट आपले कसं काय येतं. हे बघा इकडं मस्त असं 2 वर्ष खराब न होणारं लोणचं सगळं तुम्हाला म्हणलं दाखवा छान. हे बघा टॉर्च लावून कसं अंधारात वर एवढं संपले. बाळा तुला नको, बाळा आमचं लोणचं खातं, तुला नको बाबू. उभा राहतंय सारखं कशाला पण धरून. तो का आजी चालली बाहेर, जा शाबू खायला जा, शाबू खायला, शाबू खायला जा. तर हे बघा छान असा चिवडा आहे बघा, शेंगदाणे, शेव, मका पोहे सगळं टाकून. तर घ्या. छान असा पाऊस पडलाय, हिरवगार सगळीकडे असं. इकडं झाडं लागली, टोमॅटो, मिरची हा, इथं तांदूळाची भाजी आहे बघा. इथं घेवडा आलाय मस्तपैकी. चला तर असू द्या, कुणाकुणाच्या गावाला छानपैकी पाऊस पडलाय, हिरवगार झाले. आता 2 दिवस झाला आहे थोडा थोडा पाऊस. आणि ज्यांना कोणाला टाकायची ऑर्डर त्यांनी टाका. आपल्याकडे चिवडा, शेवचे लाडू, शेंगदाणा लाडू, अजून लोणचं, शंकरपाळी, म्हणजे तुम्ही जे सांगाल ना ते आपण व्यवस्थित बनवून देऊ. तर असू द्या, कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा आणि घ्या पदार्थ. आणि आता कसं लक्ष्म्या वगैरे आले त्यासाठी पण घेऊन चव वगैरे बघून ठेवा.